मान ठेवून तुम्ही हा शक्तिपीठ महामार्ग रद्द करावा अशी आमची सर्व शेतकऱ्यांची विनंती आहे. सगळे शेतकरी तुम्हाला लोटांगण घालून विनंती करा. लोटांगण घालून तुम्हाला विनंती आहे, लोटांगण सुद्धा करू नका. साहेबांचा शब्द घ्या ना, तुमच्याकडे शब्द तुम्ही बोलवा. आम्ही लोटांगण चालत नाही. बोलवा कलेक्टरांना, बोलवा. लोटांगण घालतो आम्ही. आम्ही देवाच्या नंतर आज जगातलं पहिलं पहिलं विनंती आहे, देवाच्या नंतर कुणाला लोटांगण घातलं गेलेलं नाही. आम्ही एवढं तळमळीनं बोलतो म्हणजे उगा म्हणतो का? आमचा प्रपंच उद्ध्वस्त व्हायला लागले, आमचा प्रपंच उद्ध्वस्त व्हायला लागले. आम्ही जमिनी कशा जपल्या ते स्वतः आहे. तेरा वर्ष फसवून फिरावं लागली पण जमीन विकू दिली नाही. ही आमची भावना आहे. कशासाठी आमच्या जमिनी घ्यायला लागला तुम्ही? कशासाठी घ्यायला लागला? आम्ही काय वाईट केलंय? स्वप्न तुमची असलेले, स्वप्न तुमची असलेले नुकसान आमचं व्हायला लागलंय. गोरगरिबाच्या स्वप्नाचा चुराडा करून तुमची स्वप्न पूर्ण करू देणार नाही आम्ही. आम्ही लोटांगण घालतोय, हे लोटांगण आम्हाला पडलं पाहिजे. एवढी लक्ष ठेवा, आम्ही लोटांगण घालतोय. घाला अजून एकदा लोटांगण घाला, घाला लोटांगण, घाला लोटांगण, लोटांगणच घालायचं आपण. आमच्याकडे दुसरा पर्याय नाही. तुमच्याकडे बंदुकी आहे का? तुमच्याकडे पोलीस अधिकारी आहे, तुमच्याकडे रायफल आहे का? आमच्याकडे ह्याच्या सोडून काय नाही. आमच्याकडे लोटांगण सोडून काहीच नाही.
बाकीचे बोलू नका.
पहिलं, हा जो शक्तिपीठ मार्ग आहे याला कोणाचीही मागणी नाही. मागणीशिवाय पुरवठा करायची काही गरज नाही. आणि जमीन ही असे गुप्तधन असते जे पिढ्यान पिढ्याला उपयोग पडते.
माग गप्प बसा म्हणावं जरा, आवाज आवाज कमी करा.
मी माझ्या वडिलांची इस्टेटीमध्ये माझी पाचवी पिढी आहे, माझा तो मुलगा आहे तो सहावी पिढी आहे आणि आमच्या आता मुलाची मुलं आहे ते सातवी पिढी आहे. हे गुप्तधन आहे. हे गुप्तधन पोटी पुत्र संतान वेड जर झालं त्याला वारसा हक्कानं नावानं होतं. वारसा हक्काला पारिभाषिक शब्द आहे पैतृक हक्क. अशी पैतृक हक्काने मिळणारी जमीन ही एकदा गेली तर मेलेला माणूस परत येईल, पण ही जमीन गाडल्या गेलेली महागारी येत नाही. याला मागणी कोणाची नाही. केवळ सीएमच्या सोळा हजार कोटी कमिशन खाण्यासाठी सापानं खाल्लेल्या बिंडकुळीनं, सापानं खाल्लेली बिंडकुळी ती पचवण्यासाठी तो साप सोळा हजार कोटीचं कमिशन पचवण्यासाठी केवळ ह्या रोडचा घाट घातलेला आहे. हा रोड आम्ही कदापिही होऊ देणार नाही. त्याला कारण इतके आहेत, मागणी नाही, मागणीशिवाय पुरवठा करायचा नाही. आणि त्याला अगोदर ना रत्नागिरी नागपूर हा समांतर महामार्ग आहे, त्याच्यावर वाहतूक नाही. मुंबई नागपूरला वाहतूक नाही. सगळे रोड ओस पडायला लागलेत आणि कारण नसताना सगळ्या जमिनीचं वीस फूट उंचीवरून कॉन्क्रिटीकरण करायचं, पण सगळ्या भूपृष्ठाचं पृथ्वीचंच कॉन्क्रिटीकरण करता की काय? खायचं शेतकऱ्याच्या जीवावर, मग तुम्ही खाणार काय?
का तुम्ही कारखान्यातले लोखंड खाणार आहेत का? शेतकऱ्याच्या जमिनी विनाकारण वाटोळ्या करू नका, कारण त्याला काही शेतकऱ्याला दुसराही पर्याय नसतो. एक मी आलोय, पण माझी तीन भावाची कुटुंबात वीस माणसं आहेत. माझी सात तीन एकर आठ गुंठ जमीन जाते, बासष्ट आणि सहासष्ट अडुसष्ट एकशे अठ्ठावीस गुंठ जमीन जाते. त्याला सा रत्नागिरी नागपूर समांतर मार्ग आहे, म्हणून तो शक्तिपीठ महामार्ग नेसेसरीचा नाही, गरजेचा नाही. It needs not, it needs not. इंग्रजी कोणाला येत आहे का? Did not need, does not need, do not need नाही, निडेड not असतं. Do not, did not नाही, निडेड not असतं. It needs not, it must be cancelled, it should be cancelled. It पुढं विल असतं, पण जिथं भरोश्याचं बोलायचं असतं, त लावून बोलायचं असतं, तिथं it should be cancelled. हा रस्ता पर्यावरण विनाशक आहे. प्रदूषण, भूप्रदूषण, वायू प्रदूषण, जलप्रदूषण, जलसंपत्तीचा ऱ्हास, वन्यजीवांच्या रहिवासास बाधक. भाजप सरकार लोकशाही च्या विरोधात आहे. सोनिया गांधी, तेवीस मार्च दोन हजार चोवीस. वसुंधरा दिन बावीस चार दोन हजार पंचवीस मंगळवारी साजरा झाला. वसुंधरेचं तुकडे तुकडे विदारण चालू आहे आणि विदारण करण्यासाठी विकासाच्या नावाखाली शेतकऱ्याला भकास करायचं चालू आहे. शेतक वसुंधरेला वाचवण्याची गरज आहे, पाणथळ वाटवण्याची वाढवण्याची गरज आहे. शक्तिपीठ महामार्ग केवळ फडणवीसांची मनमानी आहे. विकासाच्या आडून शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणार आहे. सीएम कायदा हातात घेऊन लोकशाहीचा खून करत आहेत. हे केवळ संविधान हत्याकांड आहे. जर माग इंदिरा गांधीनं मार्च पंच्याहत्तर का एप्रिल पंच्याहत्तर ते सत्याहत्तर पर्यंत सव्वीस महिने आणीबाणी लावली होती, त्या इंदिरा गांधीच्या विषयी पंचवीस जून एकोणीसशे चोवीस हा संविधान हत्याकांड दिन म्हणून साजरा केला. हे कसलं शेतकरी हत्याकांड आहे? इंदिरा गांधीचं स सत्ता संविधान हत्याकांड दिन बरं होतं, त्याच्यापेक्षा हे मोठ्यात मोठं शेतकरी हत्याकांड आहे. शेत शक्तिपीठ महामार्ग केवळ फसवणुकीचा मनमा फडणवीसाची मनमानी आहे. सीएम कायदा हातात घेऊन लोकशाहीचा खून करत आहेत. हे केवळ संविधान हत्याकांड आहे. काही शेतकरी, काही म्हणजे कित्येक सहकुटुंब संपवले जाणार आहेत. माझ्या तीन भावांच्या कुटुंबात वीस माणसे आहेत. गट नंबर दोनशे अठ्ठावीस, दोनशे बत्तीस, दोनशे तीस जाणारे क्षेत्र एकशे अठ्ठावीस गुंठ आहे. तरी असा अनावश्यक कोणाचीही मागणी नसलेला शक्तिपीठ महामार्गाला आम्ही सर्व शेतकऱ्यांचा सपशेल विरोध आहे. तो कायमचा रद्द करावा. It should be permanently cancelled. It needs not, needed not. याऐवजी कृष्णा खोरे विकास योजनेचे पाणी मराठवाड्याला न्यावे अथवा हवाई मार्गाने हा विकास साधावा. पण अनेक शेतकऱ्यांचे पिढ्यानपिढ्या खपलेले पूर्वज व आम्ही वंशज, आमचे वंशज यांचे जीवन बकास उद्ध्वस्त करू नये, ही आमची कळकळीची विज्ञापना.
आपलं नाव काय? आपलं नाव?
साहेब साहेब माझी पाच एकर माझी साहेब माझी पाच एकर जमीन आहे. साहेब, माझी पाच माझी पाच एकर जमीन आहे, त्याच्यातली अडीच एकर जमीन शेळगाव हद्दीतील. मी नितीन भारत गायकवाड. माझी साहेब इकडं ऐका, मी शेळगावचा शक्तिपीठ बाधित शेतकरी. माझी पाच एकर जमीन आहे, त्याच्यातली अडीच एकर जमीन ही या शक्तिपीठ हवेमध्ये जाते. आज माझ्या लहान भावाची जम लहान भावाचं जे लग्न आहे ते जमीन अल्पभूधारक आहे म्हणून माझ्या भावाचं लग्न होत नाही. त्याच्यातनं जर अडीच एकर गेली साहेब, तर मी त्या मुलाचं लग्न कसं करायचं? शासन माझ्या भावाला मुलगी देणार आहे का? शासन माझ्या अडीच एकर जेवढी जमीन दिली गेली आहे ती अडीच एकर जमीन भूसंपादन करायच्या अगोदर त्याच भागामध्ये माझ्या शेळगावच्या भागामध्ये जमीन अडीच एकर देणार आहे का? आणि देत असेल तर भूसंपादनसाठी यायचं आहे, नसेल तर आम्हाला गोळ्या झाडा, आम्ही आत्महत्या करू आणि मग आमची जमीन द्या आणि मग तुमचा महाराष्ट्राचा विकास करा. मी नितीन भारत गायकवाड, बाधित शेळगावचा शेतकरी म्हणून माझी याला या या शक्तिपीठ हवेला पूर्णतः विरोध आहे.
शक्तिपीठ बाधित शेतकरी गणेश नागोराव घोडके, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. आम्ही आज बार्शी तालुक्या इथे भूसंपादन अधिकारी साहेबांना मिटिंग लावल्यावर आलो होतो. सर्व शेतकऱ्यांनी एकजुटीनं शक्तिपीठ महामार्गाला विरोध केला आहे आणि संयुक्त मोजणी शेतकरी कसल्याही परिस्थितीत होऊ देणार नाही. हात जोडून मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे, भूसंपादन अधिकाऱ्याला दिलेलं आहे आणि शेतकऱ्याला आंदोलनाला किंवा लॉ अँड ऑर्डर हातात घेण्यासाठी भाग पाडू नये ही सरकारला आपण विनंती देणे करण्यासाठी आणि भूसंपादन अधिकारी यांना साहेबांना निवेदन देण्यासाठी बार्शी तालुका तहसील कार्यालय इथं जमलो होतो. शेतकऱ्यांचा एकजुटीनं विरोध आहे आणि शक्तिपीठ महामार्ग आम्ही रद्द केल्याशिवाय थांबणार नाही.
मी उपविभागीय अधिकारी सोलापूर क्रमांक एक, शक्तिपीठ महामार्गाचे अनुषंगाने आज नऊ गावातल्या सर्व शेतकऱ्यांची बैठक आयोजित केली होती. त्यामध्ये शेतकऱ्यांच्यासाठी जी अधिसूचना सात मार्च रोजी प्रसिद्धी झाली, त्या अधिसूचनेच्या अनुषंगाने शेतकऱ्यांना वैयक्तिक त्यांनी जे अधिसूचनेच्या अनुषंगाने आक्षेप घेतलेले त्याची सुनावणी, त्याचे वेळ आणि कालावधी ठरवणे आणि शासनाचे जे काही कॉम्पेन्सेशन म्हणजे नुकसान भरपाई देण्याचं धोरण आहे ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आज बैठक लावली होती. शासनाने एम एस आर डी सीकडून आलेल्या पी पी टीनुसार भूसंपादन कायदा दोन हजार तेराच्या अनुषंगाने जे मागील तीन वर्षाचे जे काही सरासरी दराची सरासरी आहे बाजार मूल्याचे, ते त्याच्या चार पट द देण्याचं निश्चित केलेलं आहे. जे स्वतःहून शेतकरी हे करारनामा करायला तयार आहेत, कुठलंही भूसंपादन प्रक्रिया न राबवता, त्यांना पंचवीस टक्के एक्स्ट्रा म्हणजे पाच पट दर देण्यासाठी शासन तयार आहे. हे शेतकऱ्यांपर्यंत शासनाची आणि एम एस आर डी सीची भूसंपादन अधिकारी म्हणून मी ते भूमिका शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवलेली आहे. शेतकऱ्यांचे वैयक्तिक म्हणणंही ऐकून घेण्यात येणार आहे. त्यामुळे त्यांच्या सुनावण्या पुढच्या आठवड्यामध्ये सुरू करण्यात येतील. Thank you.